आज आपल्या शाळेला भेट देण्यासाठी हेलपाटा कादंबरीचे प्रसिद्ध हेलपाटा कादंबरीचे असं म्हणता येईल तानाजी धरणे सर सहज सकाळी आमचं बोलणं झालं, माझ्याकडे भेटीसाठी येणार, तर मी सहज त्यांना बोललो की आपल्या शाळेला सुद्धा एक भेट देऊ.
मागे जा जरा. हम्म. हम्म.
तर त्यांनी लगेच कबूल केलं येण्याचं आणि तुम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याचं नक्कीच अनुकरण करण्यासारखं आहे. अगदी संघर्षातून त्यांनी जी कादंबरी लिहिली, त्यांचा संघर्ष जीवनाचा त्यांनी त्यामध्ये मांडला आणि त्यामुळे वाचनाला सगळ्यात आधी मी वाचली, म्हणजे लिंकवर वाचली, तर तो संघर्ष कुठेतरी आपल्या जवळ येतो, आपल्या जीवनाशी तो समरूप आहे असं वाटतं.
असं आहे. हम्म.
तर नक्कीच त्यांचा संघर्ष त्यांनी मांडला, ते प्रसिद्धीला आलं आणि आपण जे जगलो ते कुठेतरी लिहिताना आणि स्वतःचं जीवन जगत असताना ते मांडणं त्यांना सुद्धा सोपं गेलं असेल. फार विचार करायची गरज नाही पडली, कारण स्वतःच जगणं ते मांडताना मोठा विचार करायची नाही, पण फार संघर्षातून त्यांनी आता इथपर्यंत पोहोचले. आज जरी सर्व्हिस करत असले, जरी आज सगळं कमवलं असलं तरी जुन्या आठवणी आणि जुना संघर्ष नक्कीच अजून न विसरण्यासारखं आहे.
हो, अजूनही आहे.
हम्म.
शेवटपर्यंत जाणार.
हो, नक्कीच. तर आपल्या शाळेला त्यांनी भेट दिली आणि थोडासा जरी त्यांच्या मागे व्याप असेल तरी वेळात वेळ काढून शाळेला भेट दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
आणि असंच पुन्हा कधीतरी येता आलं तर नक्कीच भेट द्या, एवढं बोलतो.
हम्म.
धन्यवाद.
हा, आणि सर्वांच्या वतीने त्यांचं माननीय संभाजीराव कांडगे यांच्यामुळे आपल्याला हे आज येऊ शकले, म्हणजे आपल्याला लाभ झाला.
Thank you, thank you. चांगला अभ्यास करा. आता मुलांना तुम्हाला खूप स्कोप आहे स्कॉलरशिपला, याला त्याला चांगली.
हा.